नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता नववीचा मराठी या विषयातील पाठ चौदावा ते जीवनदायी झाड याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक, कारणे लिहा. एक, लेखकाला लिंबाचे झाड जीवनदायी वाटले कारण? उत्तर, शुष्क कोरडी जमीन व तापलेले घर यांच्या पार्श्वभूमीवर हे झाड लसलशीत हिरवेगार होते. दोन, पारव्याची जोडी लिंबाच्या झाडावर राहते कारण? उत्तर, लिंबाच्या गर्द हिरव्या आश्रयात त्यांनी दिलासा शोधला. तीन, लेखकाला खिडकी लावून घ्यावी असे वाटले कारण? उत्तर, खिडकी बाजूच्या लिंबाच्या झाडावर मधमाशांचे पोळे रचले जाऊ लागले होते. प्रश्न दोन, चौकट पूर्ण करा. उत्तर, पाठातील नाददर्शक शब्द कलकलाट, गजबजाट. प्रश्न तीन, लिंबाच्या झाडाला खालील वैशिष्ट्ये कोणी कोणी प्राप्त करून दिली? एक, संगीतमय झाड. उत्तर, चिमण्या व इतर पक्षी. दोन, आश्रयदायी झाड. उत्तर, पशुपक्षी. तीन, आश्वासक झाड. उत्तर, सर्व प्राणी व माणसे. चार, जीवनदायी झाड. उत्तर, फळे. प्रश्न चार, परसदार या शब्दापासून चार अर्थपूर्ण शब्द तयार करा. उत्तर, पर, सदा, दास, दार. प्रश्न पाच, पाठात वर्णन आलेल्या दोन कुटुंबांची दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे तुलना करा. उत्तर, जोड इमारतीत राहणारी दोन कुटुंबे. मुद्दा कुटुंब क्रमांक एक आणि कुटुंब क्रमांक दोन आहे. तर मुद्दा आहे परसदार, कुटुंब क्रमांक एक लिंबाचे झाड, कुटुंब क्रमांक दोन गवताची काडीही नव्हती. माणसे आनंदी व मुक्तपणे फळे घेणारी, उदास, दुर्मुखलेली, त्रस्त. स्त्रिया हळव्या स्वभावाच्या, स्त्रिया इथे सदा दागिने घालून बसलेली. पाणी व जमीन, मोरीचे पाणी, जमीन तापून तपकिरी झालेली, मुबलक पाणी व जमीन. हिरवा आनंद सर्वत्र पसरवला, कधीही पसरवला नाही. प्रश्न सहा, चूक की बरोबर ते लिहा. एक, परसदारी पाण्याचा हापसा असलेल्या शेजाऱ्यांची बाग फुललेली होती. उत्तर चूक. दोन, इतर पक्ष्यांच्या त्रासामुळे पारव्याची जोडी लिंबाच्या झाडावरून हलली. उत्तर चूक. तीन, लिंबाचं झाड लावणारी स्त्री अत्यंत हळवी होती. उत्तर बरोबर. चार, लिंबाच्या झाडावरील मधमाशा कधी कोणाला चावल्या नाही. उत्तर बरोबर. प्रश्न सात, स्वमत. एक, वृक्ष व मानवी जीवन यांच्यातील परस्पर संबंधाविषयी तुमचे मत सउदाहरण स्पष्ट करा.
उत्तर, वृक्ष आणि मानवी जीवन यांचा घनिष्ठ संबंध आहे. घनदाट वृक्षांच्या राईमुळे पाऊस येतो. पावसाच्या पाण्यावर सर्व प्राण्यांचे जीवन अवलंबून आहे. वृक्षाचा प्रत्येक अवयव मानवासाठी उपयुक्त आहे. झाडे पाने, फुले, फळे देतात. घनदाट छाया देतात. तयार वृक्षांपासून घर बांधणीसाठी लाकूड मिळते. झाडांपासून कागद तयार होतो. फळझाडे व फुलझाडे यांपासून परिसराला शोभा येते. काही वृक्षे औषधी असतात. ते माणसांचे आरोग्य पण तंदुरुस्त ठेवतात. वृक्ष माणसाला मदत करणारे आहेत. त्यामुळे वृक्ष हा माणसाचा खराखुरा मित्र आहे. प्रश्न दोन, झाड सजीवांसाठी जीवनदायी केंद्र कसे बनू शकते हे विधान पटवून द्या. उत्तर, आजूबाजूच्या उन्हाच्या काहिलीतही लिंबाचे झाड हिरवेगार होते. फळांनी लगडलेले होते. त्याच्या काळ्याभोर सावलीत सजीवी प्राण्यांची वस्ती असायची. कुत्री विसाव्याला येत, मुंग्यांचीही वस्ती होती. झाडावर खारी खेळायच्या. पोपट, बुलबुल, चिमण्या व इतर पक्ष्यांनी झाड गजबजलेले होते. जेव्हा झाडाच्या फुलांचा बहर आला तेव्हा फुलपाखरे, अनेक रंगीत उडते कीटक, काही फुलचुके व भुंगे फुलांजवळ फुलांभोवती रुंजी घालू लागले. मधमाशांनी एक पोळेही झाडावर निर्माण केले. अशा प्रकारे पशुपक्षी व माणसेही लिंबाच्या झाडाकडे आकर्षित होत होते. म्हणून हे झाड सजीवांसाठी जीवनदायी केंद्र बनले होते असे म्हटले आहे. प्रश्न आठ, अभिव्यक्ती. लेखकाच्या मुलाने पारव्याच्या जोडीचा आश्रय, त्यांचे घरटे वारंवार पाहिल्यामुळे पारव्याचे जोडपे हळूहळू दिसेनासे झाले. ही घटना तुम्हाला काय सांगते ते स्पष्ट करा. उत्तर, लिंबाचे झाड भर उन्हात हिरवेगार असल्यामुळे पारव्याच्या जोडीने त्यावर घरटे बांधले. त्यांनी थंड आश्रय शोधला होता. पारवा हा पक्षी एकांत प्रिय आहे. लेखकांचा मुलगा त्या जोडीला वारंवार पाहत असे. त्यामुळे पारव्यांचा एकांत भंग होत असे. त्यांच्या जीवनात कोणी ढवळाढवळ करणे किंवा दखल देणे हे त्यांना त्रासदायक ठरते. त्यामुळे अनेक पशुपक्ष्यांच्या जाती नामशेष होत चालल्या आहेत. हे जर आपल्याला थांबवायचं असेल तर पशुपक्ष्यांचे स्वातंत्र्य आपण अबाधित राखले पाहिजे. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorials subscribe करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.